रूममध्ये नसेल तर विषय बंद करून टाकू. असेल तर 100% त्याला
तुम्ही आम्हाला हे coching classes तुम्ही बंद केले, हे खोला आम्हाला. याच्या मायचा भोसडा यानं कुठे जाणून द्यावा शिक्षक देवा.
राज्यात शाळकरी मुलींवर अत्याचाराच्या घटना वारंवार घडत असताना नांदेडमध्ये देखील असाच काहीसा प्रकार समोर आलाय. नांदेड शहरातील भाग्यनगर पोलीस ठाणे हद्दीतील एका कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या नववीतील विद्यार्थिनीची कोचिंग क्लासमधीलच एका 55 वर्षाच्या शिक्षकाने छेड काढल्याची घटना घडली आहे. नागरिकांनी या कोचिंग क्लासची तोडफोड करीत आपला संताप व्यक्त केला. कोचिंग क्लासमधील शिक्षकांना जाब विचारत नागरिकांनी कोचिंग क्लासची तोडफोड केल्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या प्रकरणात भाग्यनगर पोलीस ठाण्यात या 55 वर्षीय संशयित आरोपी नागेश जाधव याच्या विरोधात पोक्सो आणि ॲट्रॉसिटी कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.
आज भाग्यनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रायव्हेट coching classes आहेत. संभाजीनगर कॅनॉल रोडला प्रायव्हेट coching class आहे. त्यामध्ये 7 ते 10च्या वेळामध्ये एका आरोपी नामे जो शिक्षक आहे नागेश जाधव यांनी त्यांच्याच कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग केलेला आहे. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
कोणत्या कलमात गुन्हा दाखल झाला?
आरोपीवर नवीन BNS act कलम 74, 75, पोक्सोचं 12 आणि ॲट्रॉसिटी 325A प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे.
सर, काही जणांचं असं म्हणणं आहे की अत्याचार झाला आहे मुलीवर, मुलीचं मग मेडिकल वगैरे काय झालं?
नाही, मुलीचं राहत्या घरी जाऊन आमच्या महिला हवालदार आहेत, त्यांनी स्टेटमेंट घेतलेलं आहे. विनयभंगाचा प्रकार आहे, त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत. आरोपी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आरोपी नागेश जाधव, वय 55 वर्षाचा आहे, शिक्षक आहे, प्रायव्हेट शिक्षक आहे.
लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे, नांदेड.
Loknayak news.